मैत्रिणीनो आज आपण शिकणार आहोत मस्त ओल्या नारळाची बर्फी अशी बर्फी जी चव दिवसभर जिभेवर रेंगाळत राहील आता बघूया त्याचे साहित्य बर्फीसाठी आपल्याला लागणार आहे खोलेला ओला नारळ हा ओला नारळ दोन वाटे आहे दीड वाटी साखर हे दूध घेतलं आहे यात एक लिटर दुधाची मी साय टाकली आहे त्यामुळे मस्त टेस्ट येते आणि घेतले आहेत मणुके अशा प्रकारचे मणुके घ्यायचे जे आंबट नाही आहेत आणि ही वेलची पावडर घेतली आहे आणि बदामाचे असे काप करून घेतले आहेत ओला नारळ अशा प्रकारे दोन भागात छान फोडून घ्यायचा आहे आणि या प्रकारची खवणी मिळते या खवणीने आपण हा नारळ खवणार आहोत या प्रकारच्या खवणीने जर नारळ खवला तर नारळ एकदम पटकन खोवला जातो आणि त्रासही होत नाही जर तुम्हाला खवण्याची पद्धत माहिती नसली किंवा खवणी नसली तर तुम्ही पाट काढून हा मिक्सरला बारीक वाटून ओला नारळ घेऊ शकता पण टेस्ट खोलेल्या नारळाच्या बर्फीशी खूप छान येते नारळ अशा प्रकारे वरच्यावर खोवायचा तो पाटेपर्यंत काळ्या भागापर्यंत जाऊ द्यायचा नाही आता पूर्ण नारळ मी अशा प्रकारे खोवून घेणार आहे आता मी इथे पॅन गरम केला आहे या पॅनमध्ये आपण खोवलेला नारळ घालणार आहोत तुम्ही बुडाची कडी घ्या किंवा मग अशा प्रकारचा पॅन घ्या मीडियम फ्लेमवर हा नारळ छान भाजून घ्यायचा आहे यात तूप वगैरे काही टाकायचं नाही कारण ओला नारळ असल्यामुळे भाजताना यातलं नारळाचं तेल आपोआपच सुटतं आपण जर तेल किंवा तूप टाकलं तर बर्फी महिनाभर टिकणार नाही तिचा पंधरा दिवसानंतर थोडासा वास येऊ शकतो आणि त्यामुळे ती खूप तेलगटेही होते आता आपला नारळ छान भाजून झाला आहे हा भाजला हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे हा नारळ सुट्टा होतो आणि याचा थोडासा रंग बदलून तो तांबूस होतो अशा प्रकारे लो फ्लेमवर जर तुम्ही नारळ भाजला तर बर्फी एकदम टेस्टी होते आता आपण यात घालणार आहोत दोन वाट्यात दूध आणि एक लिटर दुधाची साय मी यात घातली आहे साईसह दूध घातल्यामुळे बर्फी एकदम छान लागते व टेस्टी होते आता आपण फ्लेम जर अशी हाय करणार आहोत ज्यामुळे हे दूध लवकर आटले जाईल हाय फ्लेमवर हे सतत परतत राहायचे आहे जोपर्यंत दूध आटते तोपर्यंत शक्यतो हायज फ्लेमवर करावे त्यामुळे दूध लवकर आटले जाते व बर्फी लवकर होते आता आपले दूध आटले आहे आता आपल्याला फ्लेम लो करायची आहे नारळ एकदम कोरडा करून घ्यायचा नाही तो ओलसर ठेवायचा कारण साखर विरघळण्यासाठी थोडी त्यात आर्द्रता पाहिजे आता आपण यात टाकणार आहोत वेलची पावडर मी खोलेला दोन वाटी नारळासाठी दीड वाटी साखर वापरली आहे दोन वाटी दूध वापरले आहे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आता आपण हेही छान परतून घेऊयात आता आपली साखर छान विरघळेल आणि साखरेचा पाक थोड्या वेळात आपोआपच तयार होईल आपण यात कसलेही प्रकारचे पाणी न वापरल्यामुळे ही बर्फी महिनाभर टिकते हिला वास वगैरे अजिबात येत नाही आता अशा प्रकारे साखरेचा पाक आपोआप होतो याला आता वडी तयार होईपर्यंत अशा प्रकारे छान परतून घ्यायचे आहे आता आपली साखर पूर्ण विरघळून या चवाला छान साखरेचा स्वाद लागला आहे आता हे सर्व मिश्रण अशा प्रकारे परतून झाले आहे की आपण वडी थापायला घेऊ शकतो आता हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे परतताना मिश्रणाचा छान गोळा होतो दुसरी एक ट्रिक म्हणजे अशा प्रकारे उलतण्यावर तुम्ही हे थोडेसे मिश्रण घ्यायचे आहे आणि पॅनच्या काठाला ते काढून घ्यायचे आहे जर उलतण्यावर या मिश्रणाच्या अशा प्रकारे कोरड्या अशा पाकाच्या रेषे दिसल्या तर समजून जावे बर्फी आपली थापण्यासाठी तयार आहे जर हे आपल्याला चिकट वाटले तर आपली बर्फी अजून थोडा वेळ परतावी लागेल ही ट्रिक वापरून तुम्ही बर्फी थापण्याची परफेक्ट वेळ ओळखू शकता आता ताटाला मी साजूक तूप लावून घेणार आहे साजूक तुपावर हे मिश्रण टाकल्यामुळे बर्फी आपल्याला छान सोडवून घेता येते ती अजिबात ताटाला चिटकणार नाही आता आपण हे मिश्रण यात टाकून घेऊयात मिश्रण गरम असतानाच आपल्याला थापायला घ्यायला लागणार कारण गार झाल्यानंतर ही वडी थापली जाणार नाही हे मिश्रण गरम गरमच थोडे उलतण्याने आणि थोडे हाताने अशा प्रकारे थापून घ्यावे गरम असतानाच वडी थापल्यामुळे वडी एकदम छान होते अशा प्रकारे हे मिश्रण थोडेसे पसरले की लगेच यावर आपण मनुके आणि काजूचे काप टाकून घेणार आहोत अशा प्रकारे काप टाकून मी ही वडी हाताने थापून घेणार आहे व पूर्ण ताटावर पसरून घेणार आहे तुम्ही बर्फीसाठी एखादी चौकोनी ट्रेही वापरू शकता शक्यतो हाताला पाणी न वापरताच आपण ही वडी थापून घ्यावी थापण्यासाठी जर आपण पाणी वापरले तर त्या पाण्यामुळे वडीला एक प्रकारचा वास येऊ शकतो आणि ही बर्फी किंवा वडी महिनाभर टिकणार नाही आता आपण हे छान मिश्रण पसरून घेतले आहे आता आपण हे गार करून घेणार आहोत हे मिश्रण आता गार झाले आहे याच्या आपण आता वड्या कापून घेणार आहोत तुम्ही हव्या त्या आकारात याच्या वड्या कापून घेऊ हो शकता अशा प्रकारे मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही ही बर्फी केली तर ही परफेक्टच होणार रेसिपी आवडली तर लाईक करा कमेंट करा ही कमेंट करून तुम्ही विचारू शकता अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी स्टे विथ द चॅनल आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच